नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा हा स्पेशल व्हिडिओ असणार आहे दोन हजार पंचवीसमधला एक स्पेशल व्हिडिओ, कारण की आपले व्हिडिओज हे मागचे काही दिवस तापोळा महाबळेश्वरचे कंटिन्यू सुरू होते. त्यानंतर मग हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी घेऊन येतो आहे, कारण की दोन हजार पंचवीस वर्ष हे सुरू झालेलं आहे आणि या वर्षामध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण काय काय करणार आहोत हे थोडक्यात तुम्हाला एक आपण एक संभाषण करणार आहोत. कारण की भरपूर सारे सबस्क्रायबर मंडळी आपल्याशी एकदम खूप असे लॉयलली कनेक्ट झालेले आहेत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह असेल, म्हणजे खास करून माहितीशीर असेल. कारण की खूप सारे सबस्क्रायबर मंडळी गेल्या सहा वर्षामध्ये आपल्याशी जुळलेले आहेत, म्हणजे एक प्रकारचं त्यांच्याशी आपलं घरच्यासारखे संबंध झालेले आहेत. भले तुम्ही आम्हाला भेटलेले नसाल, परंतु रेग्युलर व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांच्याशी कनेक्ट झालेलो आहोत. आणि जेव्हा पण कधी अशी मंडळी आपल्याला जे रेग्युलर बघणारे असतात ते भेटतात, त्यांच्या भेटण्यातनं जी ती आत्मीयता असते ती समजते आम्हाला की आपण सगळे किती कनेक्टेड आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून तरी, आणि आपली माणसं वाटतात सगळे. त्यांच्यापर्यंत म्हटलं हा व्हिडिओ शेअर करूया आणि ह्या गेल्या पाच सहा वर्षात आपण जे केलं त्यापेक्षा नवीन काय करता येईल या गोष्टी तुमच्यासाठी आपण मांडणार आहोत तुमच्यापर्यंत. आणि तुमचे काही त्यावरती विचार असतील तर ते पण तुमच्याकडून मला आले तर बरं होईल. आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आत्ता नवीन वर्ष सुरू झालेलं आहे दोन हजार पंचवीस. तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये शुभेच्छा दिलेल्याच आहेत, पुन्हा एकदा देतो सगळ्यांना हे नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला हे नवीन वर्ष सुखसमृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं, सुखसमृद्धीचं जाऊ द्या. तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होऊ देत. दोन हजार पंचवीस वर्ष आपल्यासाठी पण स्पेशल असणार आहे की आता सहा वर्ष आपल्याला यूट्यूबवरती झालेत काम करून. ह्या फेब्रुवारी महिन्यात सहा वर्ष होतील, आपल्या चॅनलची ॲनिव्हर्सरी आहे. तर दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये आपण अगोदर जे काही केलेले व्हिडिओ आहेत त्यापेक्षा आणखीन काही व्हिडिओ नवीन नवीन करण्याचा आपला मानस असणार आहे. आपण ते करू पण आपली खरी ओळख कोकणातल्या गावाकडचे साधे सिंपल घरगुती व्हिडिओज अशी निर्माण केलेली आहे कोकणातला एक यूट्यूबर म्हणून, बरोबर. तर त्या ओळखीला धरूनच आपण आपले व्हिडिओज अगदी सिम्प्लिसिटी, साधेपणा असलेले व्हिडिओज असणार आहेत पुढे पण. ट्रॅव्हल व्हिडिओ जास्तीत जास्त आपण करणार आहोत येत्या ह्या वर्षामध्ये. कोकणासोबतच कोकणातले व्हिडिओ येतीलच, कारण आपला तो बेस आहे, तिथून आपण खऱ्या अर्थाने मोठे झालो. संपूर्ण सगळ्यांनी आपल्याला जो सपोर्ट केला फॅमिलीला किंवा बाकी ठिकाणी आपल्या व्यवसायामध्ये सुद्धा, तो सगळ्यांचा सपोर्ट हा आमच्या त्याचा आम्ही बोलतात ना त्याचं परतफेड करू शकत नाही अशा प्रकारचे एवढी ते तुमच्या सगळ्यांचे सपोर्ट आहे आम्हाला आणि ते ऋण आहे आमच्यावरती. दोन हजार पंचवीस वर्षामध्ये आम्ही तुम्हाला काहीतरी द्यायला पाहिजे यासाठी आम्ही ठरवलं आहे की गावाकडचे व्हिडिओज, तिकडच्या परंपरा, रीतिरिवाज किंवा आपण जे काही सणत्योहार दाखवलेत, फेस्टिवल्स म्हणा किंवा फंक्शन्स म्हणा, हे आता बऱ्यापैकी लोकांना माहिती आहेत. आणि आता भरपूर सारे यूट्यूबर्ससुद्धा झालेले आहेत कोकणातले आपले, जे दाखवतात त्यांच्या तिकडचे नवीन नवीन गोष्टी, आणि ते चांगली पण गोष्ट आहे. तर ह्या व्यतिरिक्त आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यातर्फे काय नवीन दाखवू शकतो. त्यासाठी आपण आपला तर महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रातले भरपूर सारे तालुके जिल्हे आहेत, त्या ठिकाणी भरपूर साऱ्या गोष्टी बघण्यासारख्या आहेत, आपण ते एक्सप्लोअर करू. मला टीमची गरज आहे. मी मागच्या वेळेस बोललो होतो की मला असा एक कोण मुलगा मिळेल का जो माझ्यासोबत ॲज अ असिस्टंट म्हणून काम करेल, ज्यासोबत ज्याला व्हिडिओग्राफी, एडिटिंग, शूटिंग ह्या गोष्टीत इंटरेस्ट असेल, त्यांनी मला आपला मी ईमेल I D देतो, त्यावरती तुम्ही मला सांगा की कोणाला इच्छुक असेल तर माझ्यासोबत ॲज अ असिस्टंट किंवा माझ्यासोबत काम करायला तयार असेल. कारण सगळ्याच गोष्टी एकट्याला शक्य नाही होत, कारण जसं जसं चॅनल मोठं होतं ना तेव्हा तुमचा कामाचा व्याप पण वाढलेला असतो. आणि आता आपण व्यवसाय पण करतोय. अण्णाला ह्या गोष्टी करण्यासाठी घेणार होतो, परंतु अण्णा आपला मसाल्याचा व्यवसाय आणि जे काय ड्रायफिश वगैरे केले त्यामध्ये तो पूर्ण हँडल करतोय. बाकी घरातले मेंबर्स त्याला सपोर्ट करतात. बाकी असा एक कोणतरी मुलगा पाहिजे मला जो ह्या गोष्टी करेल. आणि इवन अजून एक मुलगा असा हवा होता मला जो आमच्या मसाल्याचा, आमचा मानस आहे की मसाल्याचा एक शॉप आपण ओपन करावा पनवेलच्या ठिकाणी, नवीन पनवेलमध्ये. तर त्यासाठी सुद्धा एक मला मुलगा गरजेचा आहे जो पनवेलच्या आसपासच्या जवळचाच असेल आणि इवन माझ्यासोबत काम करणारा सुद्धा मुलगा तसंच कुठला जवळपास navi mumbai किंवा पनवेलच्या आसपासचा असेल तर मला सगळ्यात बेस्ट होईल, कारण की ते भेटणं जाणं येणं इझी होईल त्याला पण. तर तुमच्यापैकी कोण असेल इच्छुक तर नक्की मला सांगा. आणि दोन हजार पंचवीसच्या ह्या पंचवीस दोन हजार पंचवीस ह्या वर्षामध्ये सगळ्यात पहिली ट्रिप कुठे करायची असा प्लॅन करत होतो. तर आपले खूप सारे सबस्क्रायबर मंडळी कोकणातले तर आहेच, मुंबई, navi mumbai, ठाणे, पालघर, अगदी डोंबिवली इकडच्या आसपासचे जवळचे तर आहेतच, पण सगळ्यात जास्त पुण्यातले पण खूप आहेत. तर मग मी पहिल्याच सगळ्यात पहिली ट्रिप आहे ना पुण्याचीच करणार आहे. एका दोन दिवसामध्ये तुम्हाला पुण्यातले व्हिडिओ बघायला मिळतील. तर पुण्याची ट्रिप आहे ना अशी मी सडनली ठरवलेली आहे, असे काय प्लॅन नाही, अनप्लॅन आहे सगळा. कोण भेटतील काय भेटतील माहीत नाही. सबस्क्रायबर मंडळी त्यांना एक दोघं जणांना फक्त मेसेज केलेत मी येतोय, माहीत नाही पुढे जाऊन काय होईल. मी रँडमली पूर्ण फक्त पुणे फिरणार आहे आणि ते पण बाईकवर जाणार आहे. काहीच प्लॅन नाही, कुठे राहायचं काय राहायचं हे प्लॅन नाही. तिकडे जाऊन हॉटेल बुक करायचे, हजार बाराशे काय असेल ते हॉटेल बुक करायचे आणि आसपास जे काय असेल ते फिरायला तिथलं एक्सप्लोर करायचं, ते मला करायचं आहे. पुणे या दोन तीन दिवसात चालू होईल. आणि दुसरी गोष्ट, पुण्याचे तुम्हाला आता व्हिडिओ बघायला मिळतील. तर पुण्यात काय काय आहे म्हणजे पर्यटन स्थळे तर आहेत, त्या व्यतिरिक्त पण काही असं मला वाटलं नाही इंटरेस्टिंग आहे, शूट करूया, ते तुम्हाला दाखवेन. आणि पुण्यात एक मीटअप केलेला आपला दोन हजार मला वाटतं काहीतरी एकोणीस वीस एकवीसला काहीतरी डिसेंबरचा पण केला होता. एकाच व्हिडिओमध्ये फक्त बोललेलं. खूप सारे सबस्क्रायबर मंडळी जमा झालेले, आपले खूप सारे सबस्क्रायबर लॉयल सबस्क्रायबर पुण्यातले आहेत, कारण आपल्या मसाल्याचे जे ऑर्डर वगैरे त्यावरून समजतं की आपले सबस्क्रायबर खरे कुठून आहेत खरे. तर पुण्यातले खूप मंडळी आपल्यावरती प्रेम करतात, तर तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असणारच आहे. कदाचित जमल्यास एक छोटं छोटेखाने कुठेतरी गार्डनमध्ये मीटअप वगैरे करायचा प्लॅन माझा आहे डोक्यात. तर बघूया कसं काय हे पुढचे चार पाच दिवस कसे जातात त्यावरती डिपेंड करते की मी पुण्यात येऊन कसं काय तुमच्यासोबत कनेक्ट करेन. तर हाच एक तुम्हाला व्हिडिओच्या ह्या एंडमध्ये सांगायचा विचार होता. आणि दोन हजार पंचवीस वर्ष छान जाईल, तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असेल. आपण जास्तीत जास्त ट्रॅव्हल व्हिडिओज करू. महाराष्ट्र आपल्या गावाकडचे कोकणातले तर असतीलच, त्यासोबत महाराष्ट्रातले पण काही गोष्टी आपण एक्सप्लोर करणार आहोत. तर तुम्हाला आपल्या चॅनलबद्दल काय वाटतं कमेंट करून जरूर सांगा. काय करायला पाहिजे तुमचीसुद्धा थॉट शेअर करा. आणि व्यवसायाबद्दल तुम्हाला पण काही आपल्याबद्दल आपल्याला हेल्प करायची असेल ते पण नक्की सांगा. बरेच आता कोकणातले काही प्रोडक्ट्स आहेत ते तुम्हाला आमच्या थ्रू सेल करायचे असेल तरी पण आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात. आता काजूचा सीझन सुरू होतो आहे, आंब्याचा सीझन सुरू होतो आहे, कारण आपण आपण आंबे पण करतो. आंब्याचं आपण ह्यावेळेस देवगड हापूस पण करणार आहोत, कारण देवगड हापूस लवकर येतो, आपला रत्नागिरी हापूस लेट येतो. तर आपण देवगड हापूस पण करणार आहोत. तर कॉन्टॅक्ट असतील तुमचे तर आम्हाला करा जरूर. आपला ईमेल I D नेहमी मसाल्याचा जो नंबर आहे त्यावरती तुम्ही आपला तुमचे रिझ्यूम असतील किंवा काही तुमचे इन्क्वायरी असतील ते आपल्याला कळवत जा, आपण त्यावरती कनेक्ट असतो. अण्णा ते सगळे मॅनेज करतो, मला माझ्यापर्यंत तुम्हाला ते पोचता येईल. तर मंडळी हा छोटासा एक व्हिडिओ त्या माध्यमातून आपण तुम्हाला कनेक्ट करायचा प्रयत्न केला ह्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, तुमचे विचार जरूर आम्हाला सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye, thank you.